नमस्कार मित्रांनो, या एका नवीन ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन हजार चोवीसचा पाऊस हा चांगलाच पाऊस आहे. सर्व नद्या, डॅम, धरणे अगदी भरभरून वाहून जाऊ लागल्या आहेत. दोन हजार चोवीसच्या अगोदरचा पाऊस हा शेतकऱ्याला भात लावण्यात सुद्धा तारेवरची कसरत करावी लागत असे. कधी खड्ड्यातून तर कधी नदी नाल्यातून पाणी घेऊन भात रोपणी पूर्ण करत असतो. अशा खड्ड्यातून पाणी घेऊन भात पूर्ण लावून घेतो शेतकरी. पण यंदा दोन हजार चोवीसचा पावसाळा चांगला आहे. शेतकऱ्याला पेरणीपासून ते लावणीपर्यंत पाण्याची कमतरता भासली नाही आणि पीकसुद्धा चांगले आले आहे. तुम्ही पाहू शकता, चांगला पाऊस आल्यावर चांगले पीक येते हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. शेतकरी हा कष्ट करतो, त्रास करतो आणि चांगले पीक आल्यावर त्याला सुद्धा खूप आनंद होतो, कारण की तो मेहनत करतो, शेतात जाऊन रात्रंदिवस मेहनत घेतो. ह्या मेहनतीचा मोबदला म्हणून त्याला हे एकच अपेक्षा असते, पीक चांगलं येणे. तुम्ही पाहू शकता हे पीक पिकलेलं आहे, भात पिकलेलं आहे, चांगलं पिकलेलं आहे, कापून घरी घेऊन जाण्यासारखं झालेलं आहे. हे तुम्ही पाहू शकतात. पण पावसाने शेवटी शेतकऱ्याला संकटात पाडले आहे. शेतकरी हा दोन्ही बाजूने लढ लढा देत आहे. एक तर भातात भात कापणीला आले आणि दुसऱ्या बाजूला पाऊस हा चांगलाच पडतो आहे. त्यात भाताचे चांगलेच नुकसानी झाले आहे. पिकलेले भात पडून पुन्हा उगवेल ह्याची शेतकऱ्याला भीती आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण शेत जमीनदोस्त झालेलं आहे, पाणी सुद्धा भरलेलं आहे आणि हे भात पुन्हा उगवेल ह्याची शेतकऱ्याला भीती आहे, कारण की एवढी मेहनत घेऊन पीक नुकसान होते हे त्याला परवडत नाही. आणि त्यातच गुरांचाही गुराढोरांचाही रात्रंदिवस त्रास करावा लागत आहे. ही गुरे रात्रंदिवस शेतात जाऊन भाताचे नुकसान करतात, भात खातात आणि रस्त्यावर जाऊन घोडक्याने बसतात.
सत्तर ऐंशी किंवा शंभराच्या वर ही गुरंढोरं आहेत. ही गुरंढोरे तलासरी संजान गिरगाव रस्त्यावर बसतात आणि रस्त्यावर बसल्या असल्याकारणाने येणाऱ्या जाणाऱ्या गाडीवाल्यांना सुद्धा ह्याचा त्रास सहन करावा लागतो आहे. ह्याचाच बंदोबस्त म्हणून शेतकऱ्याने संपूर्ण शेताला अशी कंपाऊंड करावी लागते, कारण मेहनत करून लावलेला भात हे गुरांनी खाल्ला तर शेतकऱ्याला मोठे नुकसान सहन करावे लागते. ह्याचा उपाय म्हणून हे कंपाऊंड करून भाताचे संरक्षण केले जाते. अशी ही गिरगावच्या शेतकऱ्याची भात पेरणीपासून ते कापणी झोडणीपर्यंत करावी लागणारी कसरत आहे ही. हे जर कंपाऊंड केलं नाही तर पूर्ण शेत जमीनदोस्त करून जातील, नुकसान करतील, तेवढंच खातीलही. ही भरपाई म्हणून त्यांनी.